नमस्कार मंडळी, आपण एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे गवळाऊविषयी काही नवीन माहिती. तर पहिले आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव संजय विठोबाजी अवथळे.
आपण किती वर्षापासून गवळाऊ संगोपन करत आहेत?
माझा जन्म झाला तर हेच जात माझ्या घरी दिसली मला.
म्हणजे तुमचे वडील वगैरे पण?
वडिलापार्वी.
की आता एकदम टोटल किती जनावर आहे आपल्याकडे?
जवळपास या क्वालिटीच्या 15 गाई आहे.
म्हणजे या एका गाईपासून तुम्ही 15 कालवडी?
नाही नाही नाही, तशा गाई भरपूर होत्या आमच्याकडं.
हां हां हां
मग दूध पुरायचं नाही तर मग काही काही विकण्यात आल्या, काही मेल्या.
हां हां
पण आताही पण 15 गाई आहे, 5-6 कारोडी आणि 5-7 गोर आहे.
हां. तर आणि तुम्ही बैलजोडी पण याची तयार केलेली आहे घरचे?
हो हो हो, आता ते आहे ना.
हां हां. तर तुम्ही कृत्रिम रेतनाला जास्त महत्त्व देता की नैसर्गिक रेतनाला जास्त महत्त्व देता?
वेळ पाहून दोन्ही.
हां हां. तर
वेळेनुसार जर गोरा नाही भेटला तर कृत्रिम रेतन करायचं.
पण तुमच्या हिशोबानं कृत्रिम रेतन हे योग्य आहे की नैसर्गिक रेतन?
नैसर्गिक असं का ज्यावेळेस त्या गाईला म्हणजे असं समजा ना, जसं ती स्त्री पुरुषांचा मिलन त्यांचा व्यवस्थित होते तसा त्यांचा पण बा कृत्रिम.
हां हां हां. म्हणजे एक ते नैसर्गिक आहे तर ते नैसर्गिकरित्या झालेलं बरोबर राहील, पण आता कुठंतरी आपला व्यवस्था नसल्यामुळे ते एक अस्थायी व्यवस्था म्हणून आपण त्याचा उपयोग करतो.
बरोबर वाटते. हां. हो, नसल्यामुळे ते कृत्रिम रेतन असं बा. हां हां.
तर याचा दिनक्रम कसा राहतो तुमचा गाईचा?
इन्कम.
दिनक्रम म्हणजे काय, चारा चारण्यासाठी, दूध धुणे?
हा, चारा चारण्यासाठी बघा, बस हाच चारा आहे रानातल्या कोणीही बी कोण्या गोट्या गोटे दगडाच्या याच्यात पाठवा तिला, तिला काही अडचण येत नाही.
हां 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 हां
याच्यामध्ये घोण्याड येतात, मार्वेल येतात, शिरपूट येते, लोण्या येते, पोहण्या येते आणि देव शेवरा येते, शेवरा येते, अशा बरेच जाती ह्या गाई
हां हां 12 जातीच्या वनस्पती या गायी खाते. तर या गायीबद्दल थोडी माहिती सांगा आम्हाला.
भरपूर. हे गाय राधा नाव आहे हिचं आणि हे कृत्रिम रेतापासून तयार केलेलीच होती, पण माझ्या घरच्या गाईची.
हां. तर या हां, तर याचा कोणता वळू कोणता वापरला होता?
याचा वळू त्यावेळेस सांगता नाही ना, तरी झावीर असेल, बायपचा बाय.
हां हां, म्हणजे बायफचा होता. हां, या गायची आई तुमच्याकडे आहे का सध्या?
हा वारली आता.
वारली आता.
हा, त्या गाईला बी 12 लिटर दूध होत होतं, हिला 10 लिटर दूध होऊन राहिलं.
तर आणि हां, आता लोक गीर, साहिवाल किंवा आता आपण काही दिवसा बघतो की काही दिवसाआधी एक थारपारकर एकदम विक्रमी किमतीत त्यांनी महाराष्ट्रातील एका व्यक्तीने विकत घेतली. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे की आपण तिकडल्या जाती इकडे आणल्या पाहिजे की नाही आणली पाहिजे?
आपल्या वातावरणात सूट होणारी जर जात म्हणाल तर गवळाऊ, बस प्रश्न नाही.
हां, बस प्रश्न मोकळा. हां
इतक्यात म्हणजे अडचण किंवा प्रॉब्लेम नावाची चीज कोणतीच नाही.
हां. आणि बरेचसे लोक मला फोन करून विचारतात की तुमच्याकडे गाई आहेत काय, मला एक गाय पाहिजे होती.
दूध चांगलं देतं.
तर एक गाय ते नेऊन त्याचं योग्य आहे की त्यांनी त्यांच्यासोबत वळू पण नेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांची गवळाऊची जे येणारी संतती आहे ती वाढली पाहिजे. तर
ते त्याच्या परिस्थितीनुसार तो वळूनी गाय नेऊ शकते.
हां, तर हां
आता मी क्राईम ब्रँचला उल्हास भुसारी सर आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, त्यांनी एक वळू नेला, पण त्यांच्या आधी त्यांनी 2 गाई नेल्या आणि मग तिकडं ते सिमेंट भेटत नसल्याच्यानं माझ्याकडून एक वळू नेला आणि ते व्यवस्थित चालू आहे त्यांचं.
हां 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 हां. आतापर्यंत किती लोकांना तुम्ही गवळाऊ गाई दिल्या?
जवळपास 5-6 लोकांना
5-6 लोकांना. आणि याच्यातून कोणकोणते कसं उत्पन्न कसं होतं तुम्हाला?
उत्पन्न, गोरा पण उत्पन्न देतो आणि दूध पण.
हां हां
आणि दुधाचं महत्त्व म्हणजे इतकं भारी की आता तुम्ही जर माहिती काढासाठी जाल तर चालते खरांगणा पोलीस स्टेशनला.
हां
आत्ता चंद्रपूरवरून PSI Dhakane sir आले आहे, त्यांनी या गाईच्या दुधापासून बनलेलं लोणी खाल्लं आणि तूप बनवून, तर त्याचं असं म्हणणं पडलं की माझ्या मुली बस ते तूप खूपच आवडलं त्यांना.
हां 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 हां.
तर जवळपास याला त्यांना 2 वर्ष होत आहे, तर 2 वर्षापासून लोणी कुठलं नाही घेतलं त्यांनी या गाईचं लोणी
म्हणजे तुमच्याकडूनच लोणी नेतात. व्हिडिओमध्ये वळू बघतोय, तर या आपण आता जी गाय बघितली त्या गाईचा आणि याचा वळू कोणचा होता?
त्या गाईचं वळू
याचा पिता झॅवियर, जो बायफमध्ये आहे.
झावीर. हां बाय, त्यावेळेस वळू नव्हता आमच्याकडं, तर त्या गाईला
हां हां. आता किती वर्ष झाले या?
याला 3.5 वर्ष.
3.5 वर्षाच्या जवळपास. आणि किती गाय क्रॉस केल्या याने आतापर्यंत?
यांना तर तशा 2-3च गाई क्रॉस केल्या, कारण मायेवर आम्ही त्याच्या आईच्यानं आम्ही आई आहे, बहीण आहे त्याची, त्यामुळे त्याला काही आम्ही जास्त हे नाही.
हां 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 हां. मग तो आता इकडे मोकळा असतो तर ते?
नाही नाही, तरी रात्री माहिती पडते आम्हाला, तर गाय बांधून ठेवतो आम्ही, नाही तर मग त्याला बांधून ठेवतो.
हां हां हां. असं असं. तर जर आता आपण बघतो की गवळाऊमध्ये वळू फार कमी झालेले आहे, लोकांना चांगल्या वंशावळीचे वळू मिळत नाही आहे.
हो.
तर जर कोणाला हा गाय क्रॉस करण्यासाठी लागला तर तुम्ही त्याच्या मदत करू शकता का त्यापासून?
हो हो हो, करू शकतो.
तर हां
कारण असं वाटते आम्हाला की गवळाऊ गोवंश वाढायला पाहिजे, त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही.
हां हां. तर त्याच्यासाठी काही तुमच्या अटी राहील की म्हणजे?
अटी पहिले कसं होत होतं, आजचं नाही अट, हे जुनी अट सांगत आहे मी, जवळपास 25-30 वर्षाच्या आधीची.
हां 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 हां
आमच्याकडे तेव्हाही वळू राहत होता, चांगला वळू राहतो आमच्या वडिलाच्या वेळेस.
हां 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 हां
तर जेव्हा काही गाईवर गोऱ्यावर गाय आणली त्यावेळेस ते त्या गाई ह्या गोऱ्यासाठी खुराक आणत होते.
हां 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 हां.
हां, 2-4 किलो.
तर म्हणजे तुमचं एवढंच म्हणणं आहे की जर कोणा याच्या कृत्रिम रेतनासाठी नेला वळू तर त्याची खुराकाची पूर्णता करा.
हां हो. न न मागता देत होते त्यावेळेस.
हां हां हां
आता जसंही काही आता कृत्रिम वेतन 200 रुपयाला घेते, तर जर आपल्याला परफेक्ट रिझल्ट भेटून राहिला, वयू भेटून राहिला, तर नाही काही तर 100 रुपयाची खुराक जरी आणली, असं मी माझ्या वयूसाठी नाही म्हणत, जनरली कोणाच्या आहे, कारण कोणी नाही म्हणणार, त्यांनाही वागवायला परवडत.
हां हां. रिझल्ट भेटत आहे. हां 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 हां. तर तुम्ही तुमच्या हां तुमच्या आता समजा हा घरचा आहे वळू, तर तुमच्या तर म्हणजे तुम्ही गाय तुमच्या गाईवर त्याला यूज करू शकत नाही, तर कोणा हां, 2-3 गाई तर कोणाला जर काही महिन्यासाठी गौशाळेत दुसऱ्या गौशाळेत द्यायचा असला तुम्हाला, म्हणजे काही तुमचे बाबी चर्चा झाल्यानंतर, तर असे पण कंडिशन आपण स्वीकारू शकतो का?
नाही, माझ्या त्याच 2-3 गाईवर नाही करू शकत, हो, बाकीवर करते. हो, तर ते ॲग्रीमेंट राहील, त्याचे काही आम्हाला बेनिफिट लागेल तसं देऊ.
हां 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 हां. असं असतं त्या गाईमध्ये
फॅट भरपूर असते, तसं डेअरीवर 45 ते 60पर्यंत भाव पडू शकतो.
45 ते 60.
हो.
तर लोक म्हणतात की गवळाऊ गाय दूध नाही देत, तर ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे?
नाही, ते त्या गाईच्या म्हणजे
खुराक त्याच्या
नाही नाही नाही, खुराकीपेक्षाही बी त्या गाईच्या असं समजा ना चाऱ्यावर आणि ते नसलवर, त्या वंशावळ, हो, वंशावळवर.
वंशावळ, त्या प्रकारची वंशावळ असली पाहिजे.
तिची आई, तिचे वडील जर व्यवस्थित असेल तर दूध होणार म्हणजे होणार.
हां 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 हां
आम्ही 12 लिटरपर्यंत गाय धुवतो.
हां. या गायची मिल्किंग केलेली आहे का तुम्ही?
ऑलरेडी याची मिल रेकॉर्डिंगलाच आहे आता
कोण म्हणजे NDDBमध्ये?
NDDB.
तर किती रेकॉर्डपर्यंत गेलेली आहे गाय?
10 लिटरपर्यंत.
10 लिटरपर्यंत.
हो, आणि प्रदर्शनात पण 11 आहे ना भाऊ, 11 लिटर होते
प्रदर्शन मग कोणत्या प्रदर्शन?
वर्धेला.
वर्धेला जे वर्धिनी महोत्सव झाले.
हो हो.
हां.
तर हिचा म्हणजे पहिला कोणता नंबर?
नाही नाही नाही, नंबर वगैरे नाही आला, कारण 12 लिटरची गाय होती तर पहिल्या नंबरला.
हां हां
हे 10 की 10 लिटर 900 काहीतरी भरली.
हां हां. आतापर्यंत तुम्ही किती प्रदर्शनं केली आहेत?
जवळपास 5-6 झाले.
5-6. आणि येणाऱ्या काळात तुमचे जे हे गाय आहे किंवा बाकीचे जे जनावर आहे ते तुम्हाला प्रदर्शनीमध्ये लोकांना पाहायला मिळतील का?
हां. हो हो हो. आता असं समजा की आता माझं आयुष्य या गाईमध्येच गेलं आणि जाणार पण, मुलाचं नाही सांगू शकत, पण आता राहिलेलं माझं आयुष्य या जनावरांमध्ये, याच्यामधून म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी मला शिकायला भेटल्या.
हां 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 हां
एक समाधानी जेव्हा हात फिरवतो किंवा हे सूर्यनाडीवरून म्हणजे रोगप्रतिकारशक्ती थोडी जास्तीत जास्त बिमार नाही पडत आम्ही, कमीत कमी बिमार पडतो.
हां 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 हां.
मग मला आठवण आली, दाजी याच्यासाठी बांधून ठेवेन, दुसरं नाही राहिलं बा ते का गोऱ्या बांधून गोऱ्याला अलबत आपल्या समोरच गोरा राहतो, नवीन नवीन शिकला होता डॉक्टर, तर डॉक्टर कोणी आलं तरी गोरा डॉक्टर. हो हो. मग दाजी येऊया हे याचं झालं ते. गोरे सांगतो ना, तो माथ्याला चांगला त्यावेळेसचा गोरा असेल तर मग तो गोरा असता कुठं कुठे. त्या वर्षी नाही जे.